नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
वाडा तालुक्यातील आंबिस्ते आश्रमशाळेत घडलेली एक दुर्दैवी घटना संपूर्ण जिल्ह्याला हादरवून गेली आहे. दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून आदिवासी समाजातही हळहळ व्यक्त होत आहे. पहा एक रिपोर्ट. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील आंबिस्ते आश्रमशाळेत बुधवारी रात्रीच्या सुमारास दोन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या विद्यार्थ्यांची नावे देवीदास परशुराम नावळे, इयत्ता 10वी, बिवळपाडा, तालुका मोखाडा आणि दुसरा मनोज सीताराम वड, इयत्ता 9वी, दापटी, तालुका मोखाडा असे आहेत. दोन्ही विद्यार्थी आश्रमशाळेत राहून शिक्षण घेत होते. रात्री उशिरा त्यांनी गळफास घेतल्याचे समोर आले असून सकाळी इतर विद्यार्थी व कर्मचाऱ्यांनी हे दृश्य पाहताच एकच खळबळ उडाली. तात्काळ पोलिसांना कळवण्यात आलं आणि वाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी वाडा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. सध्या आत्महत्येचे कारण स्पष्ट झालेले नसले तरी शिक्षणातील ताणतणाव, घरची परिस्थिती आणि आश्रमातील काही अंतर्गत कारणे या संदर्भात पोलीस तपास करत आहेत. या घटनेनंतर स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून सखोल चौकशीची मागणी करण्यात येत आहे. आदिवासी नेते आणि पालक वर्गाने आश्रमशाळेतील व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत निष्काळजीपणा झाला आहे का, असा सवाल विचारला जात आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांचा मृत्यू गरीब आदिवासी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखा झाला आहे. उज्ज्वल भविष्याच्या आशेने शिक्षण घेत असलेल्या या मुलांच्या अकाली मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.